One seven one Mumbai Pune Intercity Superfast Express ten. The train arrives on platform number five is one two.
गाडी दोन तास उशिराने. मी निघालो होतो सकाळी सात वाजता, आता बघ अजून गाडी आली नाही. अजून पण आपण ठाणा स्टेशनलाच आहे. आत्ता फक्त पाऊस कमी झालाय थोडा. गाडीचा एस्टिमेट टाइम सांगतायत दहा वाजून दहा मिनिटांनी येईल. पूर्ण दोन तास उशिराने आली, दोन तास उशिराने आत्ता आली. वाजलेत बघा किती, एवढा लेट येते. आत्ता ट्रेन आली म्हणजे आपल्याला रत्नागिरीला पोचायला होणार साडेसहा सहा. ट्रेन निघाली मांडवी एक्सप्रेस ठाण्यावरून आत्ता निघाली आहे. पोचायला आपल्याला सहा साडेसहा होतील वाटतं. आपल्याला लोअर भेटली आहे मस्तपैकी, लोअर विंडो, तर त्याच्यामुळे काय टेन्शनच नाही आपल्याला, एकदम मस्त अशी. रोहितला तिकडची भेटली आहे, सो आपल्याला लोअर बर्थ भेटला विंडो. रोहित पण आहे आपल्यासोबत. रोहित पनवेलला चढला तर आम्ही तुम्हाला दाखवलं नाही, पण आला तो पण. तो एस टू मध्ये चढला, आपला एस वन होता, तो एस टू मध्ये चढला आणि आला. आता मानगावला आली आहे गाडी, मानगाव. अजून इथून रत्नागिरी दाखवत आहे चार तास, म्हणजे सहा पंधराला आम्ही रत्नागिरीला उतरू. आज वाट लागली आज याच्यासाठी, कारण गाडी लेट होती. ती गाडी कोकण कन्या रात्री लेट फिरली मुंबईला, त्याच्यामुळे आपल्याला मांडवीचा वेळ झाला. पाऊस आहे थोडाफार.
मांडवी नाही, मडगाव.
नाही नाही, मांडवी गाडीचं नाव, स्टेशन नाही.
तर गाडीचं नाव पण वेगळं असतं आणि मडगाव काय स्टेशनचं नाव.
हा, मडगाव म्हणजे गोवा, गोवा मडगाव म्हणजे गोवा.
मला विचारतं गाडीचं नाव काय?
मांडवी गाडी, हा ट्रेनचं मांडवी नाव.
मांडवी. नाही भाई, आपल्याला माहिती.
हा नाही नाही, ते तर रोहितचा पहिला प्रवास आहे ट्रेनने पहिल्यांदा, नाहीतर रोहित कधी बाय रोड जातो. आता पण चढल्या चढल्या बोलतोय मला कसं तरी होतंय, कारण त्याला सवयच नाहीये. त्यामुळे ठीक आहे, नेक्स्ट टाइम पासून आपण डायरेक्ट कारने. फायनली आपण पोचलो आहे रत्नागिरीला. बघा बरोबर इथेच आले आहे स्टेअरकेसच्या जवळ, म्हणजे टेन्शन नाही, डायरेक्ट इथून एक्सेलेटरने वरतीच डायरेक्ट. रोहित थोडा थकला आहे कारण सीन आहे, कारण फर्स्ट टाइम आलाय तो बिचारा, सो त्याच्यामुळे समजून घ्यावं लागेल. यस, मांडवी एक्सप्रेस लेट होती, चार तास उशिराने, आणि त्यामुळे नेहमी पोचते त्याच्या चार तास लेट आलोय. आत्ता पावणे सातला उतरलो आम्ही. आपली गाडी तिकडे थांबली आहे त्या साईडला.
ती बघ ती बघ ती बघ. आता गाडीतून उतरलो आम्ही आणि आलो नाश्ता करायला. रोहितला मजबूत भूक लागली होती सकाळपासून, तर काय खाल्लंच नव्हतं कारण ट्रेनमध्ये. मग डायरेक्ट आलो, आता नाश्ता केला. रत्नागिरीमध्ये आहोत आणि पुढच्या एक दोन तासामध्ये घरी. तर तुम्ही बघितलं तर तुम्ही बघितलं काल आपण आलो घरी, म्हणजे घरी आलो. काल तुम्ही जो ट्रेनमधला सगळा प्रवास बघितला मुंबईवरून रत्नागिरीमध्ये येण्याचा, तो आपला कंप्लीट झाला. आणि रात्री खूप उशीर झाला, त्याच्यामुळे बाहेरूनच जेवण घेतलं, घरी येऊन केलं. सो ते काही शूट करता आलं नाही कारण थकलो होतो खूप. आणि बघाल तर पावसामध्ये कोकणाचं एक वेगळंच दृश्य असतं, एक वेगळंच म्हणजे खूप वेगळंच असतं. पावसात कोकण जे काही दिसतो ना ते काही औरच असतं. पूर्ण घराच्या आजूबाजूला अशी ग्रीनरी तयार झाली आहे, पूर्ण जंगल टाईप असं. जर तुम्ही आपले उन्हाळ्यातले म्हणजे मे महिन्यातले ब्लॉग जर बघितले असतील तर ते काही वेगळंच दृश्य होतं आणि आत्ता जर मागे बघाल तर काही वेगळंच दृश्य आहे. खूप खूप म्हणजे खूप वेगळ्याच प्रकारचे अशी वेगवेगळ्या वनस्पती आल्या आहेत, वेगवेगळ्या अशी रानं आली आहेत, खूप वेगळंच वाटतंय. आणि कोकणात पावसात यायचं तर वेळ काढून यायचं आणि आपण काही कामासाठी आलोय, सो लवकरच येऊया परत पावसामध्ये एन्जॉय करायला. आता पाऊसच चालू एकदम मस्त असा. आता नाश्ता वगैरे करून झालाय रोहित आणि माझा, तर आम्हाला खाली दुकानावर जायचं आहे. फक्त एवढंच आहे की पाऊस आहे, खाली दुकानावर जायचं आहे. आपल्याला जे बेंजो पार्टीचं सामान गावावरून मुंबईला न्यायचं त्यासाठी थोडेसे प्लास्टिक्स हवेत, कारण पाऊस बघाल तर खूप आहे कोकणामध्ये रिसेंटली आणि नेताना आपल्याला व्यवस्थित न्यावं लागेल. त्याच्यामुळे आपल्याला प्लास्टिकच्या बॅग्स आणि अजून काही गोष्टी आहेत, रश्शा वगैरे, त्या घ्यायला जायचं आहे आपल्याला खाली दुकानावर. सो खाली दुकानावर जाऊया थोड्या वेळामध्ये आणि बघू खालचं आपल्या गावाचं दृश्य कसं आहे तांबेवाडीतलं आणि त्याच्या आजूबाजूच्या परिसरातलं. सो ते पण दाखवतो मी तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे. तर आता मी आणि रोहित चाललोय, आमच्या अण्णा आहेत, तर मी आणि रोहित चाललोय आमच्या अण्णा आहेत त्यांच्याकडे. रोहित तिकडे जाऊन उभा राहिलाय. आता गावी आल्यावर सगळ्यांना भेटावंच लागतं आणि एकच दिवसाचा प्रवास आहे, त्याच्यामुळे तर कठीण आहे सगळीकडे जाणं, पण सगळीकडे जाण्याचा प्रयत्न करायचा. आता मस्त असं पाणी साचतं वाटेतच.
वेगळीच हिरवळ असते. हा तिथूनच आहे. हे झाड बघ, हे जांभीचं झाड पूर्ण खाली येतं पावसात, हवेने विवेने. आणि आपल्या वाडीतलं बुद्धविहार, त्याचा व्ह्यू उन्हाळ्यात वेगळा असतो, पण तरी एवढी झाडं अजून लावली नाही या वर्षी, नाही तर अजून झाडं लावतात. हो हो, गुरं सगळी नेली आहेत वाटतं चरायला. तर हे घर आहे अण्णांचं. मे महिन्याच्या व्लॉगमध्ये नव्हतं दाखवलं एवढं, आणि येत असेल तर इथं येऊन व्लॉग केला नव्हता. सो आता भेटायला आलो यांना. हा बघा, लोकांची लावणी लावून झाली आहे, पण पाऊस असा कोसळतोय ना की अर्धापेक्षा लावणी ती पिवळी पडली आहे, काळी परत चालली आहे, ख खराबच होते म्हणजे अक्षरशः. ते बघा, तो कोपरात सगळा होत चाललाय खराब. ठीक आहे, बघू कायमचा एवढा पाऊस नसला पाहिजे, एक दोन दिवस अजून कमी झाला पाहिजे, कारण आपल्या शेतकऱ्यांचे बिचाऱ्यांचे हाल होतील कोकणातल्या. हा आमच्या तळीवर जायचा रस्ता आहे खाली, तो आता वेगळाच एकदम हिरवागार झाला, हिरवागार. हा असा एकदम म्हणजे उन्हाळ्यात तर नसतो. ज्यांनी माझे मागचे ब्लॉग बघितलेत, आम्ही आलो होतो ते मे महिन्याच्या सुट्टीत, ते असा नसतोच. हा एकदम असा जंगल एकदम घनदाट झालाय अजून, हे जंगलच आहे प्रॉपर खालपर्यंत, ते अजून घनदाट झालंय पावसामुळे. हे बघा, झाड बीड तोडलंय, तुटलंय, हा तुटलंय, ते उकडून पडलंय अक्षरशः. हे बघ, तुटून पडलंय, कारण तोडलं असतं तर मुदापासून तोडलं असतं. म्हणजे अक्षरशः एवढा पाऊस चालू आहे तीन चार दिवसापासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आता पावसाने थोडी शांती घेतलीच पाहिजे, नाही तर उगाच तरी लोकांचं नुकसान आणि शेतीचं नुकसान होतंय दिवसेंदिवस. मी गावी आल्यावर ह्या स्पॉटला खाली येतोच येतो, मी तर येतोच येतो, रोहितला पण आवडतं, कारण तिकडे दृश्य एक वेगळंच असतं. आणि मी आत्ता आलो होतो तेव्हा मागचा ब्लॉग बघितला असेल जून महिन्यातला, सो तेव्हा पाण्याची पातळी एवढी नव्हती मागच्या ब्लॉगमध्ये, आत्ता खूप वाढली असेल आणि आवाज पण एकदम सुंदर असेल खळखळता. फणस फणस अजून आहेत फणस बघा, म्हणजे आता चांगले नसतील ते कारण पावसातून आहेत, पण अजून लागलेले आहेत, पडले नाहीत. एवढा पाऊस आहे धोधो, तरी पण वादळाने किंवा वाऱ्याने अजून ते पडले नाही आहेत. आणि इथे बघा सावकाश चालावं लागतंय, कारण हे जे शेवाळ आहे ह्या शेवाळ्यावर पाय सरकतोय.
फायनली पोचलोय आपण आपल्या तळीवर. आता मी पण एक्सायटेड आहे की काय दृश्य असेल आणि किती चेंजेस झाले असतील, कारण अगोदरचं दृश्य मी बघितले जवळून आणि आत्ताचं हा तिकडेच दाखवतो. हा बघा असं जंगल अजून अजून डेन्स होत जाणार. हा ते पावसाळ्यातलं. हा बघा हा फणस आहे, हा पडलाय पूर्ण वादळाने. एवढा पाऊस आहे मागील तीन चार दिवसापासून आणि वाट एवढी निमुळती झाली आहे, बाजूला पूर्ण असं झाडवळ वाढली आहे पूर्ण. ही एवढी वाट असते, हे इथून ते इथपर्यंत वाट असते एवढी मोठी, ती आता पूर्ण बारीक झाली आहे, पूर्ण बारीक वाट झाली आहे. का तर हे आजूबाजूचं रान वाढल्यामुळे. ते जसं आता एक दसऱ्यापर्यंत हे सगळं अजून भरायला लागतं. जसा एक वेगळा ऋतू येतो, वेगळा ऋतू म्हणजे जसं श्रावण चालू होतो, श्रावण तर आधीच असतं, जसं श्रावणात अजून काही वेगळं औरच रूप असतं. बघा इकडे संभा विहीर मे महिन्यात काहीच नसते. आता तिचं पाणी बघा केवढं स्वच्छ, ग्रीन एकदम स्वच्छ. मे महिन्यात देखील तेवढंच असतं, काहीच नसतं त्याच्यामध्ये, घनकचरा वगैरे काहीच टाकत नाही, कोणच काही टाकत नाही. पण त्याचं जे आत्ता रूप आहे हे तुम्ही जर बीच बघा बाहेर गावचे तर सेम तसाच कलर आलाय, एकदम सेम तसाच कलर आलाय ह्या विहिरीला.
हो भाई,
मग हे विहीर असं रूप आहे ह्या विहिरीचं सुंदर, आणि सेम तेच रूप बघा आपल्या छोट्याशा, एकदम छोटा आहे, खूप छोटा असतं. ज्यांनी बघितलंय मे महिन्याचे ब्लॉग त्यांना माहिती आहे, खूप म्हणजे हा काहीच नसतं.
काहीच नसतं. खूप छोटं ना, काहीच नसतं.
हा काय खूप छोटं म्हणजे एकदम छोट्यातलं छोटं एवढंसं पाणी असतं ना आपल्या बोटा एवढं, तेवढी धार असते या इथे. हे जो चालू आहे ते पाण्याचा फ्लो. आणि आज त्या तळीने बघा कसं रूप घेतलंय, वेगळंच रूप घेतलंय बघा, पूर्ण एकदम वेगळं. हे बघा हा डोह पूर्ण भरलेला आहे, हे असं पुढपर्यंत जाऊन पुढे मोठं मोठं होत जातं पाणी.
हा,
हा आणि मी मागच्या तुम्हाला तिकडे दाखवलं होतं. तो पाण्याचं जर तुम्हाला वरून येण्याचा स्पीड बघायचा असेल तर तो स्पीड बघा पाण्याचा वरून येतोय तो, तो वरून येतं पाणी अक्षरशः. आणि हा कधीच आटत नाही. याची एक खासियत ही आहे की कधीच आटत नाही. ते याच्यामध्ये तीनशे पासष्ट दिवस पाणी असतं. आत्ता जास्त आहे पाण्याचं प्रमाण, पण उन्हाळ्यात देखील कधीच आटत नाही. प्रमाण तुमच्या म्हणजे जास्तीत जास्त मांडीपर्यंत तर उन्हाळ्यात देखील पाणी असतं, एक five point six five point seven हाईटवाल्याच्या, एवढं सुंदर आहे. आणि हे जंगल अजून अजून घनदाट झालंय.
एकदम सुरेख, वेगळंच एकदम. हा हा हा, म्हणजे जो आवाज येतोय ना, आवाज असा शांत उभं राहायचा आणि फक्त आवाज ऐकायचा डोळे बंद करून, खूप वेगळा. पाऊस अजून कमी झाला तर अजून वेगळं वाटेल आवाज ऐकायला. खाली तो तरंगतो असा. आता आम्ही ट्राय केलं, तुम्ही बघितलात, जेव्हा मी आज ट्रायपॉड लावलाय तो पाण्यावर तरंगणार आहे, पण जो पाण्याचा फोर्स आहे ना हा, त्या फोर्स समोर तो ट्रायपॉड पण त्यांचा फिका आहे चायनावाल्यांचा, तो फक्त नावापुरता आहे. म्हणजे तो <laughs> डायरेक्ट हे दुसऱ्या गावात भेटेल आपला गोप्रो जाऊन.
दुसऱ्या गावात भेटेल का?
नदी हीच आहे पण पुढच्या गावात भेटते जाऊन नदी, ज्या गावाला त्या गावात भेटेल. त्यापेक्षा एक्सपेरिमेंट नंतर करूया. आता जे दाखवतोय ते व्ह्यू एन्जॉय करा तुम्ही, हा व्ह्यू. बाकी समाधानी आहोत इथपर्यंत, हे अनुभवायला भेटते त्यामुळे. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला, अशीच विहीर तुमच्या गावात देखील निर्माण होते का अशाच पाण्याच्या कलरची? आणि हे देखील पावसाळ्यातच होतं, अन्य दिवशी नसतं हे, पण बघण्यात एक वेगळंच सुख आहे जर नजरेने जवळून बघाल तर. पूर्ण निळक्षार पाणी एकदम, मजा एकदम वेगळं.
ग्रीन ग्रीन झालं.
आणि तो ग्रीन असा पण, सॉरी ब्लू असा पण ब्ल्यू नाही आहे, तो ॲक्वा ब्लू आहे अक्षरशः. हा ॲक्वा ब्लू आहे. मी इथून रोहितला नेणार होतो, कारण ही जी वाट दिसते तुम्हाला <laughs> दिसणारच नाही, सॉरी, ही जी वाट आहे जी नॉर्मल पावसाळ्याव्यतिरिक्त दिवसांमध्ये इथे वाट आहे समोर ह्या माझ्या हाताच्या इथे, आणि तिथे देखील एक छोटासा असा झरा तयार होतो खाली, तर तो झरा मला रोहितला दाखवायचा होता, पण सॉरी अशा दोन्ही बाजूला खूप घनदाट असल्या कारणामुळे आता आपण तिथे जाणं टाळतोय, कारण हां कारण टाळलेलंच बरं, कारण सेफ्टी फॉर सेफ्टी पर्पज आम्ही हे करतोय.
पाहुणा कसं
हां, नाही तर उगाच तरी काही गोष्टींचा आनंद घेण्यासाठी आपण काही गोष्टी फेस करतो आयुष्यात, तर ते नको आहे. रोहितचे पाय सरकतायत म्हणून रोहित पाय दाबत दाबत चाललाय जमिनीला, कारण पाय जेन्युअनली सरकतायत. खूप शेवाळ आहे इथे, पाऊसच कंटिन्यू आहे ना, त्याच्यामध्ये साफ करून पण फायदा नाही, परत येणार. हे बघा हिरवं नुसतं. आणि इथे अण्णांचा अगोदर सगळा पक्षी पाळायचं होतं, कबूतर वगैरे सगळं.
कॅमेरावर घे.
तो आत्ता त्यांनी बंद केला आहे. पक्षी बिक्षी पाळायचे तिथे. हां, तर आता त्यांनी बंद केलं आहे, तर वयामानानुसार त्यांना जमत नाही म्हणून. हम्म, बंद कर. आता त्यांनी पक्षी बिक्षी खूप पाळले आणि खूप असायचं त्यांचं.
दगडावर चढलाय.
हम्म, दगडा खाली उतरतोय भाई, नाही तर इथं डायरेक्ट गोविंदा.
बोलता बोलता.
आवाज ऐका तुम्ही फक्त आवाज, म्हणजे ऐकला असेल आणि अनुभवला असेल, दोन्ही पण केलं असेल. तर सध्या तीन चार दिवसापासून जास्त आहे, वाट लावतोय पाऊस, नुसती वाट. तर आता सगळं सामान घेतलं आपण, आलो होतो त्याच्यासाठी. बघा सगळं सामान लोड केलं आहे मागे आणि आता मुंबईच्या दिशेने निघालो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.